माऊली जय हरी म्हणा.
जय हरी.
तेव्हा का ते जेवण घेऊन आलेत त्या पिशवीमध्ये. त्यांच्या कोणत्या पाहुणे, काय त्यांचं नाव?
ज्ञानेश्वर खराटे.
हा, ज्ञानेश्वर खराटे या पाहुण्यांनी सांगितलं की दोन साधू महात्मा चाललेले आहेत हिंदू धर्माची पताका घेऊन, <laughs> तर त्यांच्या घरून ते जेवण घेऊन आलेत. हे त्यांचं मंदिर आहे बरं का, त्यांचंच मंदिर.
बाबाचे.
हा हो ना, आजोबाचं मंदिर.
बाबा ते आजोबाचे. वडिलांनी
हा, तर त्यांनी हे स्वतः मंदिर असं इकडे बघा, त्यांच्या शेतामध्येच बांधलेलं आहे. हा त्यांचा मंदिराचा व्ह्यू आहे इकडं. काय सुंदर मंदिर बांधले बघा. आणि फार सेवा वाशिममध्ये आहे, आता वाशिममध्ये आहे, किनवट म्हणून एक गाव आहे तिथे. हो हो, हे आतमध्ये मंदिराची अशी मूर्ती आहे. जय श्रीराम.
याच पात्रावळीमध्ये
ओम नमः शिवाय. जय श्रीराम. हर शंभो महादेव विश्वेश्वर शंकर सर्वात्मक.
बंदा घ्या मग.
हो का, हे जेवण आलेलं आहे. साधू संतांची सेवा सगळीकडे होत असते आणि पण संतांनी सुद्धा आपल्या धर्माचं काम करायला पाहिजे. हो का, ह्यांनी आणलेलं आहे जेवण आणि यांची शेती आहे इकडं मागे. हे मंदिर पण यांचंच आहे आणि हा एवढा असा यांचा परिसर आहे.
ब्रह्मचारी होते बाल ब्रह्मचारी.
हो ना, बर. बापरे, हो ना. अजून किती वर्ष झालं?
दोन हजार दहा पासून.
बर, म्हणजे या माळाचा फरक पडला म्हणायचं.
लय फरक, लय अतिशय फरक.
हा, धर्माचं आहे थोडंफार,
हो हो.
देवाचं नाव.
देवाचं नाव रोज आंघोळ स्नान केल्याशिवाय देवाला मी चहा बी पिऊ शकत नाही.
होय ना, ह्यांना रस पाजायचे का?
आणि खोटं बोलल्याशिवाय जमत नाही.
नाही नाही, ते नाही
नाही, ते पित नाही.
तेच नाही ती
कोणा कोणाचं पित नाही ते.
ते हॉटेलचं कुठलं कुठलंच नाही, ते फक्त त्यांच्या मंदिरावरच खाणार.
ती जैन साध्वी लोक आता ही पाय पाय चालली खरं नाही काय, पण त्यांच्याबरोबर त्यांची माणसं.
हो, कुठे पण हां, तिथं सुरेश तिथे तिथं मुक्काम आहे.
देवा, हे कधीचं पुण्य आहे तुमचं जेवण खायला घालताय.
हम्म.
हा, कधीचं देणं घेणं लागतंय हे,
अरे तर अरे काय आता विधाताची देण आहे ती.
आहे का नाही? काहीतरी असणार ना मागचं पुढचं.
आपल्या म्हणण्यानं थोडं होते काही होणार आहे का आपल्या म्हणण्यानं काही?
<laughs>
गुरु भाई पंगत चार यार.
इतके नाही त्याने म्हणजे कधी या दोन वर्षात म्हणजे बिलकुल काही नाही, ज्वारी नाही आपल्या घरी.
आता मला या ठिकाणी
हा? बर.
आता इथे लांबून आलाय, काय कॅन्सल करू नका.
नाही, भाजी भाजी नाही,
हा?
दूध आणतो मग गरम करून.
नाही, दूध नको मला, दूध नाही,
मग काय दुसरं काही
दोडक्याची भाजी पण आहे.
काहीच नाही. दिंडीत येणार नाही. हो,
<laughs> ते
लागतील दोन टाइम चपात्याच, कमी काय पडते ते सांगा.
हो
पण बास नका देऊ.
हा, भात नका देऊ. पाच पोते गहू मग सात सात पोते करून देऊ. हो
उत्तम उत्तम महाराज सरकटे.
<laughs>
नाही, आम्ही आमचे तसे.
हो हो ना पाटील, हो ना, इथून बाबा पाच सात पोते गहू करून आता इथून.
सरकटे महाराज. बर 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 बर.
हा हा, हे हे इथून आमच्या.
होय ना, बापरे, बर.
बस कोणती गोष्ट काय योगाशिवाय होत नसते कोणती गोष्ट.
बरं.
तुम्हाला काय?